हॅलो.
हॅलो.
श्री स्वामी समर्थ ताई. ताई, अनुभव शेअर करायचं होतं.
हा, बोला ना ताई, कुठून बोलताय?
फ्री आहेत?
हा, आहे 10 मिनिटं. <chuckles> मी
ओके, ऍक्च्युली माझ्या मम्मींना शेअर करायचंय, मी त्यांना फोन देते.
हा हा, चालेल चालेल.
हा, एक मिनिट.
हॅलो.
हॅलो.
हा, नमस्कार ताई. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. बोला ताई, कुठून बोलताय?
श्री स्वामी समर्थ. मी नेरूळवरनं, सीवूडवरनं बोलते, नवी मुंबई.
अच्छा, नाव सांगायचंय ताई?
हो, ज्योती पाटील.
हा हा हा.
मी आधी 2-3 वेळा अनुभव शेअर केलेले आहे, 3 वेळा.
अच्छा अच्छा अच्छा, हा बोला ना ताई.
हा ताई, माझ्या मुलीसाठी ना मी प्रे केलेली स्वामींना, बाळ होऊन द्या त्याच्यासाठी.
हा.
म्हणजे तिला 2.5 वर्ष लग्नाला, आता 4 वर्ष झाले.
अरे बापरे! हा हा हा.
4 म्हणजे चौथं चालू आहे तिचं.
हा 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 हा.
चौथं चालू आहे. 2.5 वर्ष झालं ते बाळासाठी प्रयत्न करत होते ना.
अच्छा अच्छा अच्छा, हा हा हा.
हा. तर काय झालं नाही. मग तिला बोलले तू स्वामी स्वामी सेवेमध्ये ये. म्हणजे मी तर होते, मग माझ्या मोठ्या मुलीला पण मी सांगितलं की बाळा तू स्वामींच्या सेवेमध्ये ये.
हो हो. हा हा.
मग ती कामोठ्याला राहायला आहे ना, नवी मुंबईमध्ये कामोठा आहे.
अरे वा, हो माहित आहे माहित आहे, हो.
हा. मग तिथे मठ आहे. मग ती वरच्या म्हणजे तिथं रोजच्या रोज जायची कामोठ्याला आणि स्वामीमध्ये बसायची.
अच्छा.
मग एकदा अशी बसलेली होती तर एक म्हणजे तिला आणून सार अमृतचं पुस्तक दिलं.
हा हा.
मग तिने मला सांगितलं, अगं मम्मी मला पुस्तक भेटलं म्हणजे मठामधून.
अरे वा! हा हा.
हा, तर मी म्हणले बाळा त्याचं रोज म्हणजे 3 पारायण करायचे, म्हणजे गुरुवारपासून आपण चालू करतो ना.
हम्म, बरोबर.
मग तिने तसे ते चालू केलेले.
<clears throat>
मग त्यांचे तर प्रयत्न चालूच होते.
हा हा हा.
मग मी अशी सेवा स्वामींची करत होते ना संध्याकाळच्या वेळेस, तर मला अचानक असं म्हणजे स्वामींचा दिष्टावा झाला, तुझ्या जावयाला आणि मुलीला घेऊन ये म्हणून अक्कलकोटला.
हा हा.
गुरुवारचं, तेव्हा गुरुवार होता.
ओह! अच्छा.
हा, म्हणजे दोघांना अक्कलकोटला घेऊन या म्हणून. तर मी लगेच मुलीला फोन केला.
हां, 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 हां.
तर ती बोलली मम्मी जावयांना ना शनिवारी सुट्टी आहे, तर आपण शनिवारी जाऊ.
हां, हां.
म्हणजे ठीक आहे, म्हणजे जाणं मेन आहे ना.
हां, हां.
तर आम्ही गेलो ना ताई, तर ती बस जी आहे ना, इथून डायरेक्ट बस आहे ना LP वरनं, तर ती डायरेक्ट नूर दर्गा नाही काय ते कुठलं दर्गा जो आहे ना, नूर दर्गा, तिथं बस थांबली.
हं. हां. अच्छा. हां, हां. हां, हां. हां, हां, हां.
आणि ऍक्च्युली बस कधी म्हणजे नेहमी मी वरच्यावर जाते ना, तर तिथे बस नाही थांबत. तर मला समोरच दर्गा दिसला, तर मी जावयांना बोलले चला आपण जाऊया आता, असं पण आपण आंघोळ करूनच निघतोय, तर फ्रेशच आहे, बसलेलोच आहे ना.
अच्छा. हो, हो, हो.
हा, तर मी नूर दर्गाच्या आतमध्ये गेले ना, तर तिथे म्हणजे जे बसलेले जे होते ना, म्हणजे ते समोरच दर्गाच्या इथे एक व्यक्ती बसलेले, सेम स्वामींचे असे हुबेहूब प्रतिमा, म्हणजे धिप्पड गोरेपाड वगैरे.
हां. ओह!
पण माझा तेव्हा काही लक्षात नाही आलं.
हां, हां.
म्हणजे जस्ट बसमधून तर आम्ही दर्ग्यामध्ये पाया बिया पडलो, आतमध्ये जावे गेले आणि मी बाहेर निघाल तर माझ्या मनात काहीतरी विचार, म्हणजे यांना काहीतरी दक्षिणा आपण देऊया, आपण आलो ना.
हां, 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 हां. हं. हां, हां, हां.
तर आम्ही चप्पल घातलेली म्हणजे पुन्हा काढली आणि आतमध्ये गेलो. गेल्याच्या नंतर मी म्हणजे मुली आणि जावयांना सांगितलं, म्हणजे यांना बाळाची म्हणजे खूप इच्छा आहे.
हां.
तर त्यांनी मला काय बोललं माहितीये का, का बरं झालं एकटं नाही म्हणजे आलीस, जावयांना बरोबर मुलीला घेऊन आली असती तर मी एक प्रश्न मी उत्तर दिलं नसतं.
हां, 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 हां. हां. हां.
म्हणजे त्यांनी आधी मला हे केलेलं ना, दोघांना घेऊन ये म्हणून.
ओह! हां, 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 हां.
हां. मग त्यांना तसं सांगितल्याच्या नंतर ते बोलले, "बाळ होणार म्हणून तुम्हाला."
अरे वाह!
त्यांनी थोडे उपाय सांगितले.
काय उपाय सांगितलंय?
म्हणजे लिंबू जे आहेत ना, ते म्हणजे ज्या दिवशी तुम्ही दोघं जण एकत्र याल, तेव्हा लिंबूचं ते पाणी करून प्यायचं आणि ते बेडरूममध्ये लिंबूचे साल ठेवायचे आणि सकाळी मग ते विसर्जन करायचं.
हां. हां. हां.
मग त्यांनी आणि तिची ट्रीटमेंट तर चालू होती.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां.
तर त्याच्या
हां.
डॉक्टरकडे वगैरे असे दाखवत होते. तर एक ट्रीटमेंट जी होती ना चेकअपचं, हां, HSD काय ते बोलतात ना काय, म्हणजे आई होऊ शकते की नाही.
हां.
तर मुलगी त्याला घाबरायची ते करायला आहे ना, ती YouTubeवर मुलं सर्च करतात ना, तर त्याच्यामुळे ती खूप घाबरून जायची.
हां, हां, हां. अरे, अरे! हां. हां.
एकदा आम्ही हॉस्पिटलला गेलो तर ती तिथून निघून आली, बोलली नाही मला नाही करायचं ते.
आई गं!
हां, म्हणजे आणि आम्ही जेव्हा गेलो ना अपोलो हॉस्पिटलला, तर तिथं आम्ही खूप वेळ बसलो.
हां, हां.
म्हणजे आम्हाला 12ची अपॉइंटमेंट होती, पण डॉक्टरच नव्हते. तर मी आपली सहज बोलता-बोलता आपण बोलतो नाही स्वामींचा हा ना आरामाचा टाईम आहे.
हां, हां.
तर मी जावयांना बोलले ते 4 4च्या नंतरच येतील.
हां, हां, हां. हां, हां.
आणि चमत्कार असा का डॉक्टर जी आली ना कोणती लेडीज, ती 4लाच आली डॉट.
हां, हां.
तर ते हसायला लागले, बघा म्हणजे तुमचं ऐकलं स्वामींनी. तर मी म्हणले माझे स्वामीच आले.
<laughs>
त्यांनी सांगितलं ना माझे स्वामीच आले.
हो.
आणि ताई ते जे चालू होतं ना तेव्हा, तर तिला कसं पेन नाही झालं, पण ते ॲक्चुअली 2च वेळा करतात ट्राय.
बरोबर. हां.
पण हिचं 4 वेळा केलं तर म्हणजे येतच नव्हतं, काहीच येत नव्हतं.
हां.
तर त्यांनी आम्हाला बाहेर येऊन सांगितलं का नाही म्हणजे काय दाखवतच नाही आणि आता आम्ही करू शकत नाही.
अगो बाई!
तर आम्ही दोघंही सॅड झालो जावई आणि मी. आणि लगेच जस्ट 5 मिनिटात आलं की नाही हे सगळं पॉझिटिव्ह आहे, म्हणजे एकदम छान आहे, म्हणजे सगळं व्यवस्थित आहे.
अरे! अय्या! किती छान ताई.
हां. आणि म्हणजे बघा मी नोव्हेंबरला तिला घेऊन गेली.
बापरे!
म्हणजे नोव्हेंबरला मला ह्याच म्हणजे आता वर्षाला ना स्वामींनी दिष्टावा दिलेला त्याच काळांतरामध्ये.
हां.
आणि ती ट्रीटमेंट म्हणजे झालं, रिपोर्ट पॉझिटिव्ह आला आणि डिसेंबरमध्ये त्यांच्या घरामध्ये असा इश्यू झाला, की तू आई होऊ शकत नाही आणि खूप पण जानेवारी जे सासरचे.
बघा. हां. कोण बोललं असं? वेडेपणा. हां.
जानेवारीमध्ये ना नणंद, सासू वगैरे म्हणजे वांजुटी वगैरे असे काही प्रकार असतात ना.
अरे, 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 अरे!
आणि म्हणजे मुलं कशी आजकालचे शिकलेले असतात, तर तिच्या ना मनाला खूप लागलं म्हणजे असं हां.
हां. लागून जातं, नाजूक असतात ना हो मुलं.
तर ते एकदम रडायला लागले आणि तिला लूज मोशन, ताप वगैरे आला. तर जावई तर माझे समजदार आहे.
अय्या!
ती बोलली माझे रिपोर्ट सगळे चांगले आहेत. तर नणंद म्हणते मग तुझे रिपोर्ट चांगले, मग माझ्या भावामध्ये काय कमी असेल ना, मग तू सोडून जा, तुला दुसरीकडे मुलं होतील ना.
हां. किती गावंढळ नणंद.
म्हणजे हां. आणि ती पण शिकलेली अशी नाही म्हणजे डायरेक्ट सोडायच्या वगैरे वार्ता केल्या.
अरे बापरे!
तर हिने मला रडत फोन केला. मी म्हणलं नाही माझ्या स्वामींवर भरोसा ठेव. म्हणजे आपल्याला एक विश्वास श्रद्धा असते ना.
हं.
आणि डॉक्टरनी काय केलं, तिला लूज मोशन ताप आहे आणि त्याच्यात रक्त चेक केलं तिचं.
बरोबर, बरोबर. आई गं!
हां. तर
हां.
डॉक्टर हा म्हणजे जावयांच्या मनात आलं का आपण एकदा रक्त चेक करूया आणि तिला प्रॉब्लेम यायला म्हणजे 1-2 दिवस बाकी होते आणि डॉक्टरनी समोरून फोन केला का कॉंग्रॅच्युलेशन.
हां.
दोघंही रडायला लागले.
अरे वाह!
हा, का तुमच्याकडे गुड न्यूज आहे, म्हणजे महिना पण कंप्लीट नव्हता ताई.
वॉव! किती छान ताई, स्वामींची कृपा.
हा. आणि हो, गुड न्यूज आहे म्हणजे दोघंही जावई आणि मुलगी रडायला लागली. आणि अक्कलकोटला जेव्हा गेलेले ना, तेव्हा ते मला बोललेले की मी म्हणजे मी आधी त्यांना स्वामींची मूर्ती आणून दिलेली ना, का स्वामींची सेवा कर म्हणून.
हां. हां. हां, हां, हां.
मग जावई बोलले मी पण तुम्हाला मूर्ती घेऊन देतो, म्हणजे तुमच्याकडे मूर्ती नाही ना.
हां. हां.
तर मी बोलले नाही नाही, मला मूर्ती अशी नको म्हणून, जेव्हा तुम्ही गुड न्यूज द्याल ना तर ती मूर्ती घेऊन या माझ्याकडे, तर मी समजून जाईल का तुमच्याकडे गुड न्यूज आहे.
हां, हां, हां. हां, हां.
आणि ताई अक्षरशः म्हणजे जेव्हा डॉक्टरने असं त्यांना गुड न्यूज सांगितलं, त्यांनी पहिली मूर्ती घेतली स्वामींची आणि घेऊन आले.
हो.
आणि मी जेव्हा दारात म्हणजे ते घेऊन उभे होते ना, ती बोलली मम्मी फोन म्हणजे व्हिडिओ कॉल चालू ठेव, म्हणजे तुझ्यासाठी सरप्राईज आहे.
अय्या! हं. हां.
मी म्हणले बघूया काय असं आता.
हां, हां.
हा म्हणून. आणि जेव्हा स्वामींना बघितलं ना, अक्षरशः माझ्या डोळ्यात म्हणजे ती सांगायच्या आधी माझ्या डोळ्यात पाणी आलं, म्हणजे आनंद अश्रू जे असतात ना, म्हणजे 2 दिवसापूर्वी हा असा इश्यू झालेला मुली संग.
खरंच, खरंच. बरोबर.
हा, आणि म्हणजे स्वामी समोर.
मग बाळ झालं?
हा, ऐका ना ताई, मग त्याच्यानंतर ना तिला आता मुलगी झालेली आहे.
हां. वाह!
हा, आणि बाळ आता 40 दिवसाचं झालं, तर मी कालच 40 दिवसात झालं ना, तर घेऊन.
किती छान.
हा, मुलगी एकदम सुंदर आहे आणि छान झालं.
अरे वाह!
म्हणजे स्वामींचा आशीर्वाद असा आहे ना, फक्त त्यांना हे करायचं. आणि आम्ही असं केलेलं आहे बाळांना. आणि 9 महिने विशेष म्हणजे तिला काही जेवण जात नव्हतं ना, तर ती बाळ 3.25 किलोच होतं.
हां. हां.
म्हणजे मी तिला नेहमी म्हणायचो तू खात नाही खात नाही.
बघा. किती कमाल.
आणि बाळ 3.25 किलोचं झालं, एवढं सुंदर आहे ना बेबी, म्हणजे छान, एकदम छान.
अरे वाह!
आणि आता आम्ही बाळांना म्हणजे रोज सकाळी आंघोळ केली ना का पहिलं स्वामींचं दर्शन देतो.
आणि ना तारक मंत्र पण ऐकवा बाळाला हां ताई.
म्हणजे माझ्या मुली, हो, म्हणजे नाही नाही, 9 महिने आहे ना तिने तारक मंत्राचं पाणी, सुनेला पण मुलगी झालेली ना, तिला पण.
वॉव! हां.
आणि त्यांना ना असं रडायला लागलं ना का आम्ही तारक मंत्र बोलतो ना, तर एकदम शांत होतात.
हां.
म्हणजे त्यांना अंगाई गीतची सवय नाही.
हो, हो, हो.
हा, आणि ते हे ईश्वरा चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, नाही काय.
हां, हां. बरं.
हा, तर ती छोटी आहे ना आमची, म्हणजे मुलीची मुलगी, ती पण अशी म्हणजे सूर लावते बोलायला बघते तिच्या ह्याच्यात.
हां. वाह! वामनराव पैंची प्रार्थना.
हा हा, ती पण अशी हे करते. आणि मुला,
मग नणंद आलेली का बघायला?
हो मग झाले नीट.
<chuckles> पण तिला म्हणा जाऊ द्या, ती नणंद बोलली असेल, पण आपण नाही वाईट वागायचं हां तिच्याशी.
हा झाले. हा हा.
आपल्याला स्वामींनी ते शिकवलंच नाही ताई.
आणि नाही नाही, तिला मी तेच बोलले तू नको. आणि त्या लोकांना माहितीये विश्वास नाही, त्यांना वाटलं आम्ही झगडा केला आणि लगेच ही कशी गरोदर राहिली, म्हणजे हे आधी आहे का.
<laughs>
मग त्यांनी ना तिला दुसऱ्या डॉक्टरकडे नेलं, तर ते बोलले आत्ता जस्ट आहे, म्हणजे जस्ट सुरुवात आहे तिची गरोदर म्हणजे राहिली ना.
हां. हां.
म्हणजे बघा 2 दिवसात स्वामी काही करू शकतात.
बघा. बरोबर, बरोबर.
हा, आणि मी आता म्हणजे हा, म्हणजे आता बेबीसाठी तिने सोडलाय जॉब सध्या.
मुलगी जॉब करते तुमची? नाही नाही, हा ठीक आहे, पण आधी करत होते ना?
हा जॉब, हो हो, जॉब करते.
अरे वा.
बाळ छोट आणि मुलाची मुलगी जी आहे ना, म्हणजे आम्ही सकाळी आंघोळ केल्या मुजरा वगैरे करते ना, मग ती पण बघणार असे हात जाते आता म्हणजे आता तिला जस्ट 6 महिने चालू आहे, सव्वा पाच पूर्ण झाले, म्हणजे हात जोडायचा प्रयत्न वगैरे करणार.
हा हा. अच्छा अच्छा अच्छा. वा वा वा, खूप छान ताई.
हा हा हा.
मी शेअर करते हा.
हो ताई, thank you हा.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. हा.